नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर आज आपण जात आहोत त्र्यंबकेश्वर या देवस्थानी. तर नाशिकपासून अगदी अठ्ठावीस किलोमीटर या अंतरावर ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी हे त्र्यंबकेश्वर ठिकाण वसलेलं आहे. आणि याच ठिकाणी शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे त्र्यंबकेश्वर हे या नावाने प्रसिद्ध आहे. तर आज आपण निघालेलो आहेत नाशिकवरून आणि आमचं जे घर आहे ते पाथर्डी फाटा या परिसरात आहे. तर तिकडनं अगदी एक ते दीड तास आपल्याला इथे पोहोचण्यासाठी लागतो. तर आम्ही इथे सकाळी सात वाजता निघालेलो आहे आणि आता आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलेलो आहे. तर खरं तर हा व्हिडिओ खूप जुना आहे आणि एडिट करून ठेवला होता, पण व्हॉइस ओव्हर करायचं बाकी होतं. तर आज अचानक आठवलं आणि बघितलं तर व्हिडिओ पूर्ण रेडी होता. म्हटलं चला आज टाकून देऊयात. खरं तर आम्ही जेव्हा गेलो तेव्हा पावसाळ्याची एंडिंग होती. तर खरं तर इकडे नाशिकमध्ये काही पाऊस नव्हता, पण हे कसं थोडंसं डोंगराळ भाग आहे, तर तिकडे बऱ्याच वेळा पाऊस असतो. तर अशा ठिकाणी मोस्टली पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जाणं टाळावंच. पण आता आमच्या इथून जवळ होतं म्हणून मग मी गेली. तर माझं माहेर आहे, तर ज्या वेळ जेव्हाही मी आली की मला वाटायचं की जाऊया, पण म्हणतात ना की देवाच्या मनात आल्याशिवाय दर्शन होत नाही, तर तसंच काही. आणि आज सर्व जुळून आलं, पण मग मुलं झोपलेली असतात आणि इतक्या सकाळी त्यांचं आवरण होत नाही, म्हणून मग मी त्यांना घरी ठेवलं आणि मग माझा भाऊ आणि मी आम्ही दोघंच जण इकडे जाण्यासाठी निघालेलो आहेत. तर सकाळ सकाळच्या या सुंदर प्रसन्न वातावरणापासून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि शेवटपर्यंत मी तुम्हाला त्र्यंबकेश्वरचं आतमधलं दर्शन सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी हे त्र्यंबकेश्वर क्षेत्र वसलेलं आहे. तर जसं मी तुम्हाला म्हणाले की डोंगराळ भाग आहे, त्यामुळे इकडे शहरात जरी पाऊस नसला तरी इकडे शंभर टक्के पाऊस असतोच. म्हणूनच मग बऱ्याचदा पावसाळ्यात येण्याचं टाळावं. पण मग श्रावण महिन्यामध्ये बरेच लोक इकडे येत असतात आणि श्रावण महिना म्हटला की पाऊस तर आलाच. तर असो, कधी कधी आपल्याला दर्शन घेण्याची इच्छा असली की आपण काही बघत नाही तसंच, आणि घरचीच गाडी आहे तर काही इतकं प्रॉब्लेम आला नाही. तर जाताना आपल्याला इथे एक अंजनेरी पर्वत म्हणून लागतं, तर तिथे हनुमानचा जन्म झालेला आहे अशी कथा आहे. तर हेच आहे ते पर्वत, अंजनेरी पर्वत. तसं तर बऱ्याच ठिकाणी अशा कथा आहे की इकडे हनुमानचा जन्म झालेला आहे, असे बरेच ठिकाणं आहे असं म्हणतात. पण मग आम्ही नाशिकमध्ये राहिलेलो आहे तर लहानपणापासून तेच ऐकलेलं आहे की याच पर्वतावर हनुमानचा जन्म झालेला आहे. तर अजूनपर्यंत तर काही जाणं झालं नाही, जेव्हा जाणं होईल तेव्हा नक्की तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करेल. तर इथे वातावरण बघा किती सुंदर झालेलं आहे आणि पाऊस थोडा थोडा रिमझिम जसं चालूच होता. तर इथे आपण आपल्या त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये पोहोचलेलो आहे. तर बघा सकाळी सात वाजेचा वेळ आहे तरीसुद्धा इथे गर्दी आहे.
जाताना आपल्याला गजानन महाराज संस्थानाकडून हे जे गजानन महाराजांचं मंदिर आहे ते लागतं. तर इथे सेम शेगावला जसं मंदिर आहे तसं बनवलेलं आहे, तसंच ओंकारेश्वरला सुद्धा तसंच मंदिर बनवलेलं आहे. तर आतमध्ये गेल्यानंतर खूप स्वच्छ, सुंदर आणि शांत वाटतं आणि प्रति शेगाव असं सुद्धा इकडे म्हटलं जातं. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या चारही बाजूंना कोट बांधलेला असून त्याच्या पूर्व बाजूस मुख्य दरवाजा आहे आणि या दरवाजाला लागूनच गावातला प्रमुख रस्ता आहे. तर दक्षिण बाजूलाही आणखी एक छोटासा दरवाजा आहे. तर हे जे सर्कल आहे इथून आपण गाडी पार्किंगला जात आहोत. तर इथे गाडी पार्क केल्यानंतर आपण पुढे कुशावर्ताकडे निघालेलो आहे. तर इथून पायी जात आहोत आपण आणि बघत आहात तुम्ही सकाळचा वेळ आहे तर सर्व दुकान वगैरे बंद आहेत आणि आपण जे आहे ते मंदिराच्या दिशेने निघालेलो आहोत. तर समोर तुम्ही मंदिराचा कळस जो आहे तो बघत आहात. तर अगदी हाकेच्या अंतरावर आहे, पण तिथून थोड्याशा अंतरावर कुशावर्त हे कुंड आहे आणि तिथे आंघोळ केल्यानंतर मग आपण या मंदिरामध्ये प्रवेश करतो. तर हे जे मंदिर आहे ते खूप जुनं आहे आणि यामधलं जे नक्षीकाम आहे, कोरीवकाम आहे ते सुद्धा अगदी बघण्यासारखं आहे. तर इथे बघा तुम्ही सुंदर असे फुलं वगैरे विकायला आहेत आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला इथे जसं शंख असतील, शंकराच्या ज्या पिंड असतात त्या असतील, कमळाचं फूल आणि बऱ्याच गोष्टी इथे आपल्याला मिळून जातात आणि महाग आहे असंही नाही, खूप रिजनेबल रेटमध्ये मिळून जातं. तर मंदिराच्या मुख्य दरवाजापासून थोडं पुढे जाऊन नंतर एक टर्न घेतल्यानंतर आपण कुशावर्ताकडे जात आहोत. तर जाताना इथे आपल्याला बाजार वगैरे लागतो, म्हणजे वस्ती इथे भरपूर आहे. तर बाजार अगदी आपल्या गावांमध्ये जसा बाजार असतो तसा मोठा बाजार भरतो आणि हे सगळे शॉप ओपन असतात. तर चला आता आपण निघालो आहे कुशावर्ताकडे. तर इथे मी फक्त हातपाय वगैरे धुवून मग इथून आपण निघणार आहेत. जसं मी तुम्हाला म्हणाले की नाशिकमधून आम्ही आलेलो आहेत, तर माझा भाऊ इथे नेहमी येत असतो, पण इतकी गर्दी नसते. तर आज जो आहे तो शनिवार आहे, तर शनिवारच्या दिवशी अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, सोमवार, श्रावण सोमवार अशा वेळेस इथे भरपूर गर्दी असते, कारण मोस्टली शनिवारी वगैरे इथे बऱ्याच विधी केल्या जातात, जसं त्रिपिंडी असेल किंवा नारायण नागबळी ही विधी संपूर्ण भारतातून फक्त त्र्यंबकेश्वर ह्याच ठिकाणी केली जाते, त्यामुळे इथे भरपूर गर्दी असते. या व्यतिरिक्त इथे कालसर्पाची पूजा, त्रिपिंडी श्राद्ध, कुंभविवाह, रुद्राभिषेक आणि महामृत्युंजय जाप, उत्तरक्रिया, लघुरुद्र, जननशांती, सिंहस्थ विधी आणि इतर सर्व विधी इथे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी केले जातात. त्याचमुळे हे जे कुंड आहे इथल्या स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे आणि या ठिकाणी जे सिंहस्थ कुंभमेळा असतो जो नाशिकमध्ये होतो तो त्यावेळी इथे भरपूर गर्दी असते. तर पाणी बघा खूप थंड होतं सकाळी सकाळी आणि बरेच लोक आज शनिवार असल्यामुळे इथे भरपूर पूजा होत्या आणि त्याचमुळे इथे भरपूर गर्दी आहे. तर चला आता इथे पटकन हातपाय धुवून घेऊ आणि पुढच्या दर्शनासाठी निघूयात, कारण मुलांना घरी टाकलेलं आहे त्यामुळे मला लवकर निघावं लागेल. तर कुशावर्ताच्या आजूबाजूला छोटे छोटे असे खूप सारे मंदिर आहेत.
चला तर मग बघूया त्यापैकी एक महत्त्वाचं असं एक मंदिर. तर हे आहे महादेवाचं मंदिर आणि इथे आहे नंदी. तर खूप जुनं मंदिर आहे, त्यामुळे इथली जी मूर्त्या आहेत त्या तुम्ही बघा एकदम काळ्या पाषाणातल्या आहे आणि काळ्या दगडातल्या आहे म्हणजेच. तर इथे एक विष्णूंचं मंदिर आहे, जे असं म्हटलं जातं की इथे विष्णू जे आहे ते झोपलेले आहेत आणि इथूनच सगळ्यात आधी ब्रह्मगिरीवरून जेव्हा तो गोदावरीचा उगम होतो तो ती नदी सर्वात पहिले इथे एक बारीक धार आहे आणि नंतर ती कुशावर्तामध्ये वाढत गेलेली आहे. तर हे आहे श्री विष्णूंचं मंदिर. महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेरील सर्व ज्योतिर्लिंग मिळून असं कोणतंही ज्योतिर्लिंग नाही ज्यामध्ये श्री विष्णूंचं आणि ब्रह्मा ह्या तिघांचं एकत्र असं स्थान आहे. तर फक्त त्र्यंबकेश्वर हे असं एक स्थान आहे ज्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचं आपल्याला संगम आढळतो किंवा मग आपल्याला या तिन्ही देवांचं जे आहे ते दर्शन होत असतं. तर इथे बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे आणि सर्व ब्राह्मण इथे पूजा करत आहेत, इथे बघू शकता तुम्ही. तर वरती जे आहे ते आपल्या महादेवाची पिंड आहे आणि खाली तळघरामध्ये ती विष्णूंची निद्रावस्थेतली मूर्ती आहे. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगासंदर्भात पौराणिक कथेनुसार ब्रह्मगिरी पर्वतावर एका आश्रमामध्ये गौतम ऋषी राहत होते आणि त्यांची पत्नी. तर या आश्रमामध्ये अनेक ऋषी होते आणि ते महर्षी गौतम यांचा नेहमी अपमान करायचे. तर एकदा सर्व ऋषींनी त्यांना आश्रमातून हकलवून देण्यासाठी ही योजना आखली आणि गौतम ऋषी यांच्यावर गोहत्येचा आरोप लावण्यात आला. या आरोपामुळे महर्षी गौतम यांना सर्वत्र निंदा सहन करावी लागली. तर हिंदू धर्मामध्ये गोहत्या हे सर्वात मोठे पाप मानले जाते हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यानंतर सर्व ऋषी जमले आणि त्यांनी ऋषी गौतम यांना गोहत्यारा म्हणून यांची निंदा करण्यास सुरुवात केली आणि ते म्हणाले, हे आश्रम सोडून तू कुठेतरी दूर जा, तर गोहत्या करणाऱ्याला जवळ राहिल्याने आम्हालाही पाप लागेल असं म्हणून ते त्यांना हिणवत असे. तर आश्रमापासून ला लांब राहण्यासाठी बाकी ऋषींनी त्यांना भाग पाडले आणि त्यांना त्रास देण्यास सुरुवात केली. तर त्यावेळी गौतम ऋषींनी या पापाचे प्रायश्चित्त करण्यासाठी आणि मोक्षासाठी काहीतरी उपाय सुचवा असे सांगितले. यावर त्यांना संपूर्ण पृथ्वीची तीनदा प्रदक्षिणा करा आणि महिनाभर उपवास करा, तसेच ब्रह्मगिरीची एकशे आठ एक वेळा परिक्रमा करा, तसेच गंगेला पृथ्वीवर आणत तिच्या पा पाण्यामध्ये स्नान करा आणि एक कोटी पार्थिव शिवलिंगांसह शंकराची पूजा करा, तसेच पुन्हा गंगेत स्नान करून ब्रह्मगिरीची अकरा वेळा प्रदक्षिणा करा, मग पार्थिव शिवलिंगाचा जलाभिषेक करा, त्याने तुमचा उद्धार होईल असे त्यांना सांगण्यात आलं.
त्यानुसार या पापमुक्तीसाठी त्यांनी गंगा मातेला पृथ्वीवर आणण्यासाठी शिवलिंगाची स्थापना केली आणि तपश्चर्येमध्ये ते लीन झाले. त्यानंतर त्यांनी कठोर तपश्चर्या करून त्या ठिकाणी महादेवांना प्रसन्न केले आणि महादेवांनी त्यांना वरदान मागायला सांगितले. त्यावेळी त्यांनी सांगितले की गंगा नदी या ठिकाणी विराजमान व्हावी असे त्यांनी वरदान मागितले. परी यावर गंगा मातेने एक अट घातली की जर महादेव या ठिकाणी विराजमान झाले तरच मी येथे राहील. तर ही अट मान्य करून महादेवांनी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी ज्योतिर्लिंगाचे रूप घेऊन येथे ते स्थायिक झालेले आहे आणि गंगा नदी ही जी आहे ती गोदावरी म्हणून इथे वाहू लागली. तर या ठिकाणी महादेव त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगामध्ये स्वरूपात प्रगट झाल्यानंतर या मंदिरामध्ये तीन लहान लहान शिवलिंग आहे, ज्यांची ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तीच्या रूपात पूजा केली जाते. आणि त्र्यंबकेश्वरा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्यानंतर सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि मागील जन्मी व या जन्मी केलेल्या पापापासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. तर अशी जी काही कथा आहे ती आपल्याला ऐकायला मिळते आणि खरंच या ठिकाणी खूप जास्त गर्दी असते आणि एक श्रद्धास्थान आहे भाविकांचं. तर आता आपण मंदिर परिसरामध्ये आलेलो आहे आणि इथे ना भरपूर मोठी लाईन असते. तर हे जे आहे श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट, इथे सुद्धा मध्ये गेल्यानंतर खूप मोठी लाईन होती. तर हे सर्व बघितल्यानंतर मला, जसं मी तुम्हाला आधी म्हणाले की लहान मुलांना माझ्या घरी टाकलेलं आहे, तर मला लवकर जायचं आहे. आज सॅटर्डे आहे त्यामुळे इथे खूप जास्त गर्दी आहे, नाहीतर सकाळी समोरच्या बाजूनी जे आपण गेट बघितलं होतं तिकडनंच आपल्याला एंट्री मिळून जाते. पण बघा इथे पाऊस पण चालू आहे आणि मी हे जे महादेवाचं जे टीका लावत होते तो परत परत पुसून जात होता. तर हे जे प्रवेशद्वार आहे ना, ऐन वेळेस आपल्याला इकडनंच दर्शन होऊन जातं, पण आज गर्दी आहे त्यामुळे मग आपल्याला दुसऱ्या बाजूने जायचं आहे म्हणून परत फिरून जावं लागलं. तर इतकी गर्दी बघितल्यानंतर मग आम्ही पास काढला आणि पास काढून मग आम्ही दर्शनासाठी गेलो होतो. पण म्हणजे शंभर रुपयाचा पास होता तो पर पर्सन, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला आधार कार्ड लागत असतं. आणि नंतर मग आम्ही इकडे प्रवेश केला. पण त्या पासचा मला असं वाटतं की काही उपयोग झाला नाही, कारण जी मेन लाईन होती, जी विदाऊट पासवाले होते त्यांच्यामध्येच ती लाईन मर्ज झाली आणि नंतर आम्हाला तिथेसुद्धा थोडा वेळ वेट करावा लागला होता. असो, पण इतका वेळ वाट बघितल्यानंतर जेव्हा मंदिर परिसरामध्ये आपण गेलो तर हे मंदिर भव्य असं आहे आणि इथे बघा किती सुंदर वाटतं आहे. तसेच शाळेच्या मुलांची ट्रिप आलेली होती आणि मंदिर बघा किती सुंदर आहे. तसंच त्यावरचे नक्षीकाम, कोरीवकाम अतिशय सुंदर होतं आणि गर्दी बघाल तुम्ही किती आहे. म्हणूनच मग शक्यतो सॅटर्डेला अमावस्या पौर्णिमा तसंच सोमवार जर असेल तर मग अशा वेळी जाणं शक्यतो टाळावं. तर आता आपण इथे मंदिराच्या जवळपास पोहोचलो आहे आणि मंदिराच्या एक्झॅक्ट वरती म्हणजे जी पिंड आहे त्याच्या एक्झॅक्ट वरती एक मिरर लावलेला आहे, त्यामधून तुम्ही महादेवाचं दर्शन करू शकतात. तर इथे क्लिअर क्लिअर दिसत आहे, बघत आहात तुम्ही. आणि हा आहे मंदिराचा आतला गाभारा. किती सुंदर अशी लाइटिंग लावलेली आहे आणि खूप छान वाटत होतं. सगळीकडे देवाचा जय जयकार होत आहे आणि अतिशय सुंदर आणि सकाळच्या वातावरणामध्ये तर अतिशय प्रसन्न वाटत होतं.
या मंदिरापासून जवळच एक ब्रह्मगिरी पर्वत आहे आणि या पर्वताला भगवान शंकराचे रूप मानले जाते, कारण या ठिकाणी महादेवाने गुडघ्यावर बसून आपल्या जटा आपटल्या आणि या ठिकाणी गंगेचा उगम झालेला आहे अशी धार्मिक मान्यता आहे. तर नीलगिरी पर्वतावर नीलंबिका देवी आणि दत्तात्रय गुरूंचे मंदिर आणि गंगाद्वार पर्वतावर गोदावरी देवीचे मंदिर आहे. तर असं काही या परिसरामध्ये बघण्यासारखं भरपूर काही आहे. आणि फायनली इथे आम्ही मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे आणि थोड्याफार प्रमाणात जसं त्या मिररमधून मी तुम्हाला इथे मेन जे आपली शिवपिंड आहे त्याचं दर्शन करवत आहे. तर सगळ्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन करून घ्या आणि नाशिकपासून जवळ आहे, जर जमलं तर नक्की जाण्याचा प्रयत्न करा. आम्ही सकाळी सात वाजता तिथे पोहोचलो होतो. त्यानंतर इतकी मोठी लाईन असल्यामुळे आम्हाला जवळजवळ तिथे दहा ते साडेदहा झाले आणि आरतीचा वेळ होऊन गेलेला होता. त्यासाठी मग मंदिराचे दरवाजे लावले गेले आणि आम्ही अजून आतुरतेने वाट बघत होतो. आम्हाला असं वाटत होतं की जसं काही देव आपली परीक्षाच बघत आहे का, कारण खरंच खूप वेळ लागत होता आणि अगदी डोळ्यांनी दिसतं आहे पण आत जाता येत नाही असं झालेलं होतं. तर ऐनवेळेस जेव्हा भाऊ येतो ना त्यावेळेस इतकी गर्दी नसते, अगदी दहा पाच मिनिटात त्याचं दर्शन होऊन जातं म्हणजे मंदिरामध्ये आल्यानंतर. पण असं काही ना काहीतरी अडचणी येत होत्या आणि भरपूर वेळ आम्हाला लागला. तर असो, पण फायनली जेव्हा दर्शन झालं त्यावेळेस जे समाधान होतं ते मी शब्दात नाही सांगू शकत. तसंच बघा, दर्शनासाठी वेळ लागला पण आरतीसुद्धा मिळाली ना, तर कुठे ना कुठेतरी समाधान मानावं. पण घरीसुद्धा मन लागलं होतं, कारण मुलं घरी होते आणि माऊ राहत नाही, तर त्याचमुळे मग थोडंसं टेन्शन आलं होतं. पण बघा आता थोड्या वेळामध्ये मंदिराचे जे दरवाजे आहे ते उघडतील आणि त्यानंतर जे आहे ते आरतीला सुरुवात होणार आहे. तर चला त्या आरतीसाठी मी सुद्धा खूप उत्सुक आहे, कारण असं एवढ्या मोठ्या मंदिरामध्ये आरती मिळणं ते सुद्धा एक भाग्याची गोष्ट असते. तर बघा आतमध्ये एंट्रीपर्यंत पूर्ण व्हिडिओ मी शूट केला होता, पण आता मला आरती जी आहे करताना पूर्ण मन आणि भाव जो आहे तो एकाच ठिकाणी असायला पाहिजे, तर त्याचमुळे मग मी आता हे व्हिडिओ थांबवत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण मंदिर आणि जी शिवपिंड आहे त्याचं दर्शन घेतलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.